नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मी उषा पाटील. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे चमचमीत मस्त चविष्ट हिरव्या मिरचीचं लोणचं. ते कसं करायचं ते बघूया आपण. आता हे साहित्यामध्ये मी ते धना पावडर घेतली दोन चमचे, इथं पन्नास ग्रॅम म शोप घेतली, मीठ चवीप्रमाणे, आठ ते दहा लिंबाचा रस, मोहरीची डाळ, एक चमचा हिंग आणि तेल हे शंभर ग्रॅम तेल आणि एक चमचा मेथी दाणे, आठ ते दहा काळे मिरे आणि एक इंच दालचिनीचा तुकडा. हे सर्व साहित्य आपण लोणचं बनवण्यासाठी घेतलेलं आहे. आता इथे ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि कोरड्या करून घेतल्या एका कापडाने. आता याला आपण कापून घेऊ. मिरच्या अशा बारीक बारीक मस्त कापून घ्यायच्या. तुम्हाला हवा तसं तुम्ही ठेवायच्या, जाड बारीक. मी अशा पद्धतीने या सर्व मिरच्या कापून घेते. तुम्ही याच्यापेक्षा बारीकही ठेवू शकता किंवा याच्यापेक्षा जाडही ठेवू शकतात. इथं सर्व मिरच्या मी कापून घेतल्यात. आता इथं आपण हे मसाले कुटून घेऊ. आता या ठिकाणी दालचिनी कुटून घेते. दालचिनी जास्त बारीक पण नाही करायची, थोडी जाडसरच ठेवायची. हे बघा अशा. आता ही काढून घेते. काळी मिरी ते सुद्धा कुटून घेते. आता मोहरीची डाळ ती सुद्धा कुटून घेते. मिक्सरमध्ये केल्याने ही खूप जास्त बारीक होऊन जाते, पावडरसारखी होते, त्याच्यामुळे तिची चव वेगळी लागते. अशी कुटून घेतली ना याची चव खूप वाढते. हे बघा अशी जास्त जाड नाही आहे, जास्त बारीक नाही, मीडियम साईजमध्ये हिला कुटून घ्यायची. ती पण काढून घेते. आता इथे मी मसाले करण्यासाठी तेल गरम करून घेते. तेल तपायला ठेवलं आहे. इथे शंभर ग्रॅम तेल घेतलेलं आहे मी. तेल मस्त गरम होऊ द्यायचं. आता इथे जे मसाले कुटले ते सर्व टाकून घेते. एक मोठा चमचा मीठ आणि मोहरीची डाळ, धना पावडर, शोप हे सगळं मी टाकून घेतलं याच्यामध्ये. आता इथं आपलं तेल मस्त गरम झालं आहे. जास्त पण गरम नको तेल. त्याच्यामध्ये मी दालचिनी आणि काळी मिरी आणि मेथी दाणे टाकून घेतले. हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता हे तेल या मिश्रणात टाकायचं. इथे हिंग टाकून घेते.
तेल टाकून झालं, आता हे मसाले व्यवस्थित हलवून घ्यायचे. तेल आणि मसाले सगळे एकत्र करून घ्यायचे. इथे मसाले मस्त हलवून झाले, मिक्स करून झालेत. आता याच्यामध्ये मी लिंबाचा रस टाकते. लिंबाचा रस टाकून झाला की त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी एक चमचा हळद टाकते. ते आता इथे मी सर्व मिरच्या या मसाल्यामध्ये टाकून घेतल्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. प्रत्येक मिरचीच्या तुकड्याला हा मसाला लागेल असं हलवून घ्यायचं, मस्त एक एकजीव करत राहायचं. आता इथं आपले हे हलवून झालं आहे, मस्त मिक्स झालं आहे मसाला. बघा पूर्ण एकजीव झालेला आहे मिरची आणि मसाले. आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. मसाले आणि लोणचं व्यवस्थित तयार झालं. इथे मी एक काचाची बरणी घेतली, हे लोणचं मी त्याच्यात भरून घेते. हे मिरचीचं लोणचं नेहमी काचाच्या बरणीमध्येच भरायचं. प्लास्टिकच्या बरणीमध्ये जर भरलं तर त्याला बुरशी लागते आणि त्याचा वास येतो. म्हणून स्वच्छ बरणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे लोणचं भरून घ्यायचं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या खानदेशी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खानदेशी पद्धतीने लोणचं कसं बनवायचं आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने, ते आज आपण बघितले आहोत. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.